Gopichand Padalkar व jitendra awhad म्हणजे एकाला झाकावं आणि दुसऱ्याला काढावा असे नेते. आता यात थोडा फार फरक करायचा झाला तर आव्हाडांपेक्षा पडळकर सरस. त्यांचं वादग्रस्त बोलणं, वागणं तर कोणासाठी नवीन नाही. पण ज्याला लोकशाहीचं मंदिर मानलं जातं त्या विधिमंडळाचीच त्यांनी व त्यांच्या समर्थकांकडून शोभा केली आहे. आधी पडळकरांच्या समर्थकांकडून काही असंसदीय व आक्षेपार्ह शब्द वापरले गेले. मग आव्हाडांनीही त्यांच्या पद्धतीनं उद्धार केला. या दोघांचं एकूण राजकारण कसं राहिलंय, त्यामुळे विधिमंडळाच्या पावित्र्याचा भंग होतोय का, हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्री धुमाळ, आपण बघताय बोल बिंदास. एक छंद गोपीचंद असं ज्यांच्याबद्दल म्हटलं जातं त्या गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल बोलूया. सांगलीतल्या आटपाडीतलं पडळकरवाडी हे त्यांचं गाव. महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाकडून पडळकर यांनी राजकारणाला सुरुवात केली. पण जानकर यांच्यासारखा सुसंस्कृतपणा पडळकरांमध्ये कधीच पाहायला मिळाला नाही. शरद पवारांवर टोकाची टीका करत त्यांनी आपलं लक्ष वेधून घेतलं. 2019ला सांगलीतून वंचितकडून निवडणूक लढवत त्यांनी 3 लाख मतं घेतली. धनगर समाजातलं नेतृत्व म्हणून प्रयत्नपूर्वक आपली ओळख निर्माण केली. भाजपलाही पवारांविरोधात आक्रमक भाषेत बोलणारा कोणीतरी नेता हवा, त्यामुळे पक्षानं वादग्रस्त असूनही पडळकरांना घेतलं. 2019ला त्यांनी बारामतीतून अजितदादांविरोधात निवडणूक लढवली. तिथे त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. त्यानंतर फडणवीसांच्या गुडबुकमध्ये आलेल्या पडळकरांना 2020ला विधान परिषदेवरही संधी दिली. 2024ला त्यांना विधानसभा निवडणुकीत उतरवण्यात आलं. तिथं त्यांना विजय मिळाला. तेव्हापासून हा गडी चौखर उधळलाय. शरद पवार हा महाराष्ट्राला लागलेला करोना आहे असं वक्तव्य करून त्यांनी मध्यंतरी आपला दर्जा दाखवून दिला. त्यानंतर ख्रिश्चन धर्मातील फादरांना फटकवणाऱ्यांना बक्षीस जाहीर करण्यापर्यंत त्यांची मजल गेली. विधिमंडळातल्या संघर्षाची सुरुवातही म्हणे त्यांनीच केली होती. मुस्लिमांकडून त्यांना कार्यकर्त्यांना व आव्हाडांनाही छेडलं. तसंच मुंबऱ्याच्या टिंबटिंब अशा शब्दातही त्यांची संभावनी केली. त्यानंतर आव्हाडांकडून मंगळसूत्र चोर म्हणून त्यांचा उद्गार केला गेला. त्यानंतर पडळकरांचे कार्यकर्ते आक्रमक झाले. पडळकर व आव्हाड समर्थक एकमेकांना भिडले असं सांगितलं जातं. भाजप हा एकेकाचा शिस्तबद्ध पक्ष, पण या पक्षाला सध्या बेशिस्तांचं भरणं दिसतं. पडळकर यांच्या कार्यपद्धतीबद्दल भाजपातच नाराजी असल्याचं दिसून येतं. सध्या पडळकर विरोधात मोठा गट भाजपात सक्रिय आहे, परंतु फडणवीस यांचं पाठबळ हा पडळकरांचा प्लस पॉईंट ठरत आलाय. राष्ट्रवादीचे नेते आव्हाड हेही कायम वादात असतात. मुंब्रा विधानसभा मतदारसंघातून ते विक्रमी मताधिक्यानं निवडून येतात. महाराष्ट्रातील पुरोगामी विचारांचा आक्रमकपणे पुरस्कार करताना अनेकदा त्यांचा तोल जातो. छत्रपती शिवरायांवर पुरंदरे यांनी लिहिलेल्या पुस्तकावरही त्यांनी आक्षेप घेत ब्राह्मणवादाचा ठपका ठेवला होता. सोशल मीडियावर आक्षेपार्ह टिप्पणी करणाऱ्या अनंत करमुसे यांना बंगल्यावर मारहाण केल्याचं प्रकरण देखील मध्यंतरी गाजलं होतं.
आव्हाड हे तसेच उच्च शिक्षित आहेत. मराठी, हिंदी, इंग्रजी अशा भाषा ते उत्तमपणे बोलू शकतात. त्यांचा अनेक विषयांवरचा अभ्यासही चांगला आहे, पण त्यांचं तोंड फाटकं आहे. त्यामुळे अनेकदा ते अडचणीत येतात. या प्रकरणातही आव्हाडांना नेहमीप्रमाणे संयम ठेवता आला नसल्याचं दिसतं. या दोघांमध्ये नेमका फरक काय हे तुमच्या सर्वांच्या आता लक्षात आलं असेल. राज्याचं विधिमंडळ अनेक आमदारांनी आपल्या अभ्यासू भाषणांनी गाजवले, पण सध्या उथळ पाण्याला खळखळाट फार अशी अवस्था बघायला मिळते. विधिमंडळ हे लोकांचा प्रश्न मांडण्याचं व्यासपीठ राहिलेलं नाही, तर ते मारहाणीचं केंद्र झाले असंच या घटनेतून दिसून येते. हा छंद राज्याला पुढे नेणार नाही तर मागं नेणाराच आहे. त्यामुळे यावर कडक ॲक्शन घेतली पाहिजे असं बहुतांश लोकांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की आम्हाला सांगा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा. जय हिंद.